तुम्हाला देणाऱ्या त्रासदायक व्यक्तीपासून सुटका कशी करावी त्याबद्दल आपण आज 7 उपाय पाहणार आहोत. तुमच्या जवळचीच व्यक्ती तुम्हाला पडद्यामागून जर त्रास देत असेल किंवा टोमणे मारत असेल किंवा तुम्हाला नुकसान होईल असे काहीतरी करत असेल तर अशा लोकांपासून तुम्ही शांततेच्या मार्गाने कसं बाहेर पडायचं याचे मी आज तुम्हाला हे 7 उपाय सांगणार आहे. बऱ्याच वेळा आपल्या जवळचीच व्यक्ती किंवा ओळखीचीच व्यक्ती किंवा आपल्या घरात राहणारी व्यक्ती हे आपला सारखा अपमान करत असतात किंवा मानसिक ताण तणाव होईल असे वागत असतात. अशा वेळी आपण बऱ्याच वेळा त्यांच्याबरोबर संघर्ष करतो आणि आपल्यालाच त्रास होतो. त्यापेक्षा संघर्ष न करता आपण थोडा संयम आणि थोडाशा हुशारीने मार्ग शोधणे आवश्यक असते. थेट आपण त्यांच्याबरोबर वाद न घालता किंवा कुटुंबात कटुता न येता आपण त्यांना पद्धतशीर मार्गाने शह देऊ शकतो. कधीकधी आपल्या आईवडील, सासू-सासरे, भाऊ-बहीण किंवा नवरा-बायको यांच्याचपैकी कोणीतरी तुम्हाला त्रास देत असेल, वेळोवेळी तुम्हाला टोमणे मारत असतील तर त्या टोमणांवर नियंत्रण ठेवण्यासाठी तुम्ही मी सांगितलेले खालील उपाय करून पहा. तुम्ही त्यांच्या त्रासापासून कसे मोकळे व्हायचं, एकतर लढा द्यायचा किंवा त्यांच्याबरोबर शांततेच्या मार्गाने जिंकायचं. यासाठी आपल्याला खालील उपाय मदत करू शकतात. जर तुम्हाला कोणी विनाकारण त्रास देत असेल तर शांत रहा. आता आपण पाहूयात त्याबद्दल विशिष्ट उपाय. शांत रहा आणि संयम दर्शवा. राग आणि ताण वाढू देऊ नका. शांतपणे विचार करा आणि काय योग्य आहे हे ठरवा. आत्मविश्वासाने संवाद साधा. त्रास देणाऱ्या व्यक्तीला थेट आणि स्पष्टपणे तुमची भावना सांगा. त्यांना तुमच्या भावना आणि हक्कांबद्दल माहिती द्या. त्या व्यक्तीला त्रास देणे थांबवण्यास सांगा. स्पष्टपणे त्यांना सांगणे महत्त्वाचे आहे की तुम्हाला त्यांचा त्रास सहन होत नाही आणि ते थांबवावे. आता आपण पाहूयात दुर्लक्ष करा. जर ते तुमच्याशी विचित्र वागले किंवा बोलले तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, त्यांना जास्त महत्त्व देऊ नका. तर ते काय उपाय आहेत ते आता आपण पुढे पाहूयात. तर आपण आपली मानसिक व शारीरिक बळ वाढवण्याचा प्रयत्न करावा. शरीरासाठी जशी आपली रोगप्रतिकार शक्ती महत्त्वाची असते तसे आपल्या मनाला सुद्धा शक्ती उपयोगी असते.
हा घरातील लोक आपल्याबद्दल काहीही बोलतील, काहीही विचार करतील, पण तुम्ही त्याने खचून न जाता, तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम न होऊ देता, तुम्ही समोरच्याचं वागणं तुमच्या मेंदूवर परिणाम करतो, तर ते तुम्ही आधी स्वीकारा. त्यांना तुम्हाला बदलता येत नाही, पण तुम्ही स्वतःला सावरून घ्या आणि हे ध्यानात ठेवा, हे त्यांच्या बोलण्यात मागचा हेतू काय आहे आणि त्यांचे म्हणणे मनाला कितपत लावून घ्यायचं हे तुम्हाला ठरवता आलं पाहिजे. आणि तुम्ही स्वतःला सांगा की मी योग्य आहे, मला स्वतःचा आधार आहे. आणि समोरच्यांना तुमच्यावर विश्वास नसेल तरी तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स ढळू देऊ नका. तुम्ही एकदा ठरवले की त्याचा त्रास फक्त शब्द आहेत, तेव्हा आपल्या मेंदूला फिल्टर लावायला शिका. कोणतेही शब्द त्यांचे स्वीकारायचे आणि कोणते शब्द स्वीकारायचे नाहीत हे ठरवा. तुम्ही त्यांच्या प्रत्येक वाक्याला शांतपणे हो म्हणा, पण मनातून नाही म्हणा. त्यांचा त्रास म्हणजे त्या व्यक्तिमत्वाचा दोष, तुमचा नाही. त्यांची मानसिकता अशीच आहे, त्यांची जडणघडण अशीच झालेली आहे, असा विचार तुम्ही ठेवा. तुम्ही जितके स्थिर राहाल तितके ते जास्त अस्वस्थ होतील. तुम्ही स्वतःला विचलित न करता त्यांना विचलित करण्याचा प्रयत्न करा, कारण त्यांच्याबरोबर भांडण हाच उपाय नसतो. समोरच्याला तेच पाहिजे असतं, ते आपण करायचं नाही, म्हणजेच तो त्या विचारानेच अस्वस्थ होईल. शांतता हे उत्तर असतं. त्यांना बदलायचा मोह सोडा. तुम्ही स्वतःला सावरलं की खेळ सांगतो. तुम्ही त्याचा अपमान सहन करण्यासाठी जन्माला आलेला नाही हे लक्षात ठेवा. मानसिक तणाव वाढत असेल तर बाहेरच्या लोकांची मदत घ्या, जसे की तुमचे मित्र किंवा पुस्तके, मेडिटेशन. तुमच्या रागाने नाही तर डोक्याने उत्तरे द्या. शेवटी तुम्ही स्वतःसाठी जगता, दुसऱ्यांसाठी, दुसऱ्यांच्या मतासाठी नाही. स्वतःवर प्रेम करा, स्वतःचा आदर करा. त्यांना काय वाटतं हे महत्त्वाचं नाही, तुम्हाला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही त्यांची स्क्रिप्ट ओळखा की त्यांच्या गेममध्ये तुम्ही अडकू नका. काही लोक स्वतः एकाच प्रकारचे वागत असतात, तुम्हाला शाब्दिक टोमणे मारत असतात. तो त्यांचा गेमचा प्रकार असतो. काही लोक मुद्दाम चिडवतात, काही कमीपणाची भावना देतात. तुम्हाला ही सवय कधीच बदलता येणार नाही, पण तुम्ही स्वतःची सवय बदला. तुम्ही त्यात अडकायचे की नाही हे ठरवा. त्यांच्या स्क्रिप्टप्रमाणे खेळणं बंद करा. समोरच्याचं वागणं ओळखा, पण त्यावर प्रतिक्रिया देऊ नका. आज पुन्हा टोमणे द्यायला दिवस आहे, मनात म्हणा, पण उत्तर देऊ नका. काही लोक त्रास देतात, कारण त्यांना तुमची रिॲक्शन हवी असते, ती देऊ नका. तुम्ही भांडणात हरवल्यासारखं त्यांना वाटू द्या, कारण तुम्ही जिंकला तर त्यांना वाटेल आपणच जिंकलो. त्यामुळे तुम्ही शांत राहा पसंत करा, कारण तुम्ही वाद घातला हेच हवं असते त्या समोरच्या व्यक्तीला. तुम्ही गप्प राहूनही तुमची परिस्थिती नियंत्रणात करू शकता. मला समजले की हा फक्त एक खेळ आहे. जेव्हा तुम्ही त्यांना अडवायला जात नाही तेव्हा ते स्वतःच थांबतात, टोमणे ऐकून हसून निघतात. जा त्यांना गडबड आहे असं वाटू द्या. त्रास देणाऱ्या व्यक्तीला तुमचं बोलणं गांभीर्याने घेत नाही असे कळू द्या. तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. त्यांच्या हातात तुमचा रिमोट कंट्रोल देऊ नका, कारण घरात राहूनही तुमच्या मेंदूचा अंतर ठेवा. ते काय बोलतायत हे तुम्ही नीट समजून घ्या, कशासाठी बोलतात हे ओळखा आणि तुम्ही त्यांना तुमच्या आयुष्यात किती जागा द्यायची हे ठरवा. जितकी गरज तेवढीच तुम्ही त्यांना जागा द्या. शांत राहून जिंका. मानसिक साखळी तुटली की त्यांचा प्रभाव आपोआप संपतो. डिजिटल आणि सामाजिक अंतर ठेवा. कितीतरी वेळा तुम्ही फेसबुकवर, इंस्टाग्रामवर ॲक्टिव्ह असता, व्हॉट्सॲपवर स्टेटस ठेवता आणि तुमच्या त्या स्टेटसला लोक काय म्हणतील याचा विचार करता. तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही ठेवा, लोकांचा विचार करू नका. सतत वादाची गरज नसेल तर कमी संपर्क ठेवा. तुमचा वेळ आणि ऊर्जा सतत त्यांच्यावर खर्च करू नका. ते काय बोलतायत यावर लक्ष द्यायचं नाही हे तुम्ही ठरवा. जबरदस्तीने एकत्र वेळ घालवू नका. त्यांची नकारात्मक तुमच्यावर परिणाम करत असेल तर मर्यादा आखा. स्वतःच एक वेगळं आयुष्य निर्माण करा. त्यांचा भाग नसलेल्या दिवसातले 10 मिनिटे त्यांच्यासाठी द्या, त्याहून जास्त नाही. त्यांच्या बोलण्याकडे गांभीर्याने घेऊ नका. स्वतःच्या मनाला काही गोष्टी लावून घेऊन देऊ नका. थोडक्यात त्यांना जिंकू देऊ नका. गरज असेल तर दुसऱ्या लोकांचा आधार घ्या. दुसऱ्यांच्या नकारात्मकतेने तुमच्या जीवनावर परिणाम होऊ देऊ नका. माझे आयुष्य माझ्या हातात आहे. शेवटी स्वतःसाठी निर्णय घ्या. शांती महत्त्वाची. त्रास देणाऱ्या लोकांमुळे तुम्ही सतत त्यांचाच विचार करत असता, पण हे थांबवा. तुमचा फोकस त्यांच्यावरून स्वतःच्या आयुष्याकडे वळवा. नवीन छंद असा वाचन, प्रवास, मेडिटेशन, योगा, गायन असे वेगवेगळे छंद जोपासा. स्वतःच एक वेगळं आयुष्य उभारा. की ते या टोमणे मारणाऱ्या नसतानाही असे अधोरेखित करा, कारण त्रासदायक लोक तुमचा वेळ खातात, तोच वाचवा. कोणत्याही नकारात्मकतेशिवाय आनंदी जीवन जगा. आत्मसन्मान वाढवा. स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवा. नेहमी त्यांच्या अपेक्षेप्रमाणे वागण्याचा प्रयत्न सोडा.
माझे जीवन माझा नियम, माझे लाईफ माय रूल ही मानसिकता ठेवा. स्वतःला अधिक महत्त्व द्या. नवीन नाते जोडा. सकारात्मक लोकांबरोबर वेळ घालवा. त्यांच्या नकारात्मक बोलण्याचा विचार करू नका. ही परिस्थिती कायमची नाही. रोज एक नवी सवय लावा. त्यांच्याशी काहीही संबंध नाही. बाहेर फिरावे वगैरे अनुभव घ्या. स्वतःला मोकळं करा. तुम्ही फक्त सहन करणारे नाही तर उत्तर देणारे बना. लोक बदलत नाहीत, पण आपण त्यांच्यापासून स्वतःला वाचवू शकतो. स्वतःला महत्त्व दिलं की त्रास आपोआप कमी होतो. स्पष्ट बोलायला शिका. मुखसंती देऊ नका. त्रासदायक लोकांची ताकद तुमच्या शांततेत असते. ही शांतता कधीतरी सोडा आणि माणसं बोलतात कारण त्यांना वाटतं तुम्ही गप्प राहाल, पण पाणी डोक्यावरून गेलं की तसं होऊ देऊ नका. माझ्या जीवनात तुमचा हस्तक्षेप नको हे स्पष्ट शब्द सांगा. तुम्हाला काय पटतं काय पटत नाही हे सांगायला शिका. शांत पण ठामपणे उत्तर द्या. अनेकदा लोकांना वाटते तुमचे मौन म्हणजे तुमची मुखसंती आहे. अनेक लोकांना वाटते तुम्हाला सांगायची काही गरज वाटत नाही, ते तुम्हाला गृहीत धरत नाहीत. त्यांच्यासाठी तुम्ही स्पष्ट बोला, ते तुम्हाला गृहीत धरू लागतील. स्वतःवर टीका करून देऊ नका. चुकत असेल तर समोरच्याला थेट पण नम्र भाषेत सांगा. वाद न घालता आपलं मत मांडा. तुमचा मर्यादा समजावून घ्या. योग्य वेळी कडवट भूमिका घ्या. मी बदलतो हे समोरच्याला जाणू द्या. लोक बदलू शकत नाहीत पण त्यांच्यासमोर तुमची भूमिका बदलू शकते. नकारात्मक आणि त्रासदायक वर्तन स्वीकारू नका. शांत रहा पण कमकुवत नाही. दोन्ही वेगळं आहे. अशा प्रकारे वरील उपाय केले तर तुम्ही ह्या नकारात्मक टोमणे त्रासदायक जवळच्या व्यक्तीपासून किंवा लांबच्या व्यक्तीपासून तुम्ही स्वतःची सुटका करून घेऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.